कोणता?
अशा असा असा रूट आहे.
स्टेचा. चाळीस सेकंदाचीच बाईट.
पण सत्तावीसला माझी एक तुम्हाला अशी विनंती आहे,
चाळीस.
मग तुम्हाला
बोलावं आपण मी सांगतो तुम्हाला.
तसं जर केलं का, आता आपले काही तिथं मुंबईत कोणाची काही हे नाही, हे सगळ्या ताफ्यासोबत तुम्हाला काय तुमच्या गाड्याची व्यवस्था केली.
हम्म. नाही, पण तुमचं ते मध्येच थांबायचं, मागं थांबल्यासारखं तर ऑफिस नाही येणार. ऑफिसचे लोक तुम्हाला तिकडे बोलाव. तेच मग ते मग
साधारण
शिवजयंतीचा कार्यक्रम
त्याच्यानंतर काय होईल?
साधारणतः गाड्या
हां.
हा कुठं
गाड्या किती येणार तिकडं त्या तानात
एक हजार गाड्याचा ताफा करतो ना.
राज्यभरातून?
हा.
आता तुम्ही ठरवा.
नाही, विनाकारणच केलं.
अये मोबाईल घेऊ.
दुसरी चर्चा करा.
नाही नाही, सत्तावीसला आम्ही निघू.
सत्तावीसला निघायचं
बरं, जिल्हाभरातून निघणार.
वगैरे मांजरसुंब्याहून येरमाळा फाटा, येरमाळ्यावर तिथे एकत्र येणार.
हा.
मग तिथून कुर्डवाडी हे ते पुढचे पुढचे लोक जोडत आम्ही.
म्हणजे मांजरसुंबावरनं वरती जाणार का तुम्ही? जामखेडकडे जाणार नाही?
नाही नाही, त्या मार्ग रस्ता खराब आहे. आम्ही असं जाणार आता केज, कळंब,
व्हिज्युअल.
बाईक नाही. Okay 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 yes yes yes.
Yermala, Barshi, ते ते असं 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 तो पुढे घेऊन जाणार.
चाळीस सेकंदाची धर्माधिकारी.
त्या रस्ता चांगला पण.
तो रस्ता चांगला आहे आणि तिकडून बी लोक जोडणार आहेत ना पुढं.
आणि व्हिज्युअल एखादं.
व्हिज्युअल कोणता?
अशा असं
स्टेचा.
पुन्हा एकदा मुंबईला जाण्याच्या हात दिली.
अठरा तारखेला मी Maharashtra तील संपूर्ण धनगर समाज चौंडी या ठिकाणावरून मुंबईकडे जाण्यासाठी निघाला होता. पोलीस प्रशासनाने विनंती आम्हाला केली आणि अडवलं किंवा पुढे जाऊ नका, आणि पुढं आम्हाला अडवल्यामुळं आम्हाला पुढे जाता आलं नाही, आम्ही थांबलो. आता आम्ही उद्या सत्तावीस तारखेला या राज्यातला संपूर्ण धनगर समाज हा मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. धनगर आरक्षणाची ही लढाई आता आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही. सत्तावीस तारखेला आझाद मैदानावरती आम्ही उपोषणाची रीतसर परवानगी घेतली आहे. या Maharashtra तील संपूर्ण हा तरुण मुंबईकडे जाऊन आझाद मैदानावरती उपोषणाला बसणार आहे. आम्ही चौंडीमधून निघालो होतो, परंतु प्रशासनाने आमच्या पुढे बॅरिगेट्स टाकून नदीवरती आम्हाला अडवण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती हे एक मोठं कारण त्यांनी आमच्या पुढे ठेवलं होतं. किंवा दोन्ही तुमच्या रॅल्या आणि मिरवणुका, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या मिरवणुका यांच्यामध्ये सामाजिक तेढ निर्माण होऊ शकतो, ही प्रशासनाने आग्रहाची भूमिका आमच्यासमोर मांडली आणि आम्हाला पुढे जाण्यापासून रोखलं होतं, म्हणून आम्ही थांबलो. आता आम्ही मुंबईला निघालो आहोत. प्रशासनाने अडवलं काय, रोखलं काय, जेलमध्ये घातलं काय किंवा गोळ्या घातल्या काय, हे सगळं सहन करण्याची क्षमता आता आमच्यामध्ये आहे. ते घेऊन आम्ही मुंबईला सत्तावीस तारखेला हजारो गाड्यांचा ताफा हा मुंबईच्या दिशेने निघणार आहे. आम्ही अंबेजोगाई पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकातून केज, येरमाळा, इंदापूर, भिगवण, पाटस या मार्गे आम्ही मुंबईकडे जात आहोत.